नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणं सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, जो सवाल आपण सर्वांनी आता थंबनेलमध्ये पाहितला व जो सवाल आपण सर्वांनी आता टायटलमध्ये वाचलाय. मग सवाल कोणता? तर सवाल एवढाच की येत्या नव्वद दिवसात किती वाढणार देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव. हा सवाल ज्या पद्धतीनं सध्या तुमच्या मनात उपस्थित झाला त्याच पद्धतीनं हा सवाल सध्या माझ्यासुद्धा मनात उपस्थित झाला आणि चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव हा विचारायला लागलाय की येत्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढू शकतो या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नाचे जाणून घेऊयात आता अचूक आणि सविस्तर उत्तर. जर हाच प्रश्न आपल्या सर्वांना सुद्धा पडला असेल आणि जर याच प्रश्नाचा आपल्या सर्वांना अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर याच्यासाठी आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत जरूर पाहावा, ज्याच्यामुळे आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नाचे आपणास सुद्धा मिळून जाईल अचूक उत्तर. त्याचबरोबर जर आपल्या सर्वांना व्हिडिओ पाहत असताना मनापासून आवडला तर आपण सर्वांनी व्हिडिओ जिथं आवडला तिथंच व्हिडिओला लाईक करावं. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला जरूर शेअर करावं. आणि आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्या सर्वांना विनंती करतो की चॅनलला जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यावं, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सातत्यानं पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा यक्ष प्रश्न की येत्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढू शकतो या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नाचे आता जाणून घेऊयात अचूक आणि सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव हा दिसतोय तो सोयाबीनचा बाजारभाव हा सध्याच्या कंडिशनला आहे पाच हजार एकशे पासून पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान. तुम्हाला सांगतो, इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात तेजीचा ट्रेंड हा कायम राहणार आहे, पण ही तेजी सर्वस्वी अवलंबून आहे आंतरराष्ट्रीय बाजारावरती. लक्षात घ्या, मार्च महिन्याच्या सुरुवातीला ब्राझीलचं सोयाबीन येईल व एप्रिल महिन्यामध्ये अर्जेंटिनाचं सोयाबीन येईल. आता ब्राझील आणि अर्जेंटिना हे सोयाबीन उत्पादनाबाबतीत अत्यंत महत्त्वाचे देश आहेत.
जिथं ब्राझीलचा क्रमांक पहिला लागतो तर अर्जेंटिनाचा क्रमांक हा तिसरा लागतो. आणि अर्जेंटिनाचा क्रमांक जरी सोयाबीन उत्पादनात तिसरा लागत असला तरी देखील अर्जेंटिना सोयाबीन निर्यातीमध्ये मात्र नंबर एकवर आहे. अशा परिस्थितीमध्ये इथून पुढे नव्वद दिवस जे आहेत ते अत्यंत महत्त्वाचे आहेत, कारण या नव्वद दिवसाचं भविष्य अवलंबून आहे ब्राझील आणि अर्जेंटिनावरती. जर ब्राझील आणि अर्जेंटिना या दोन्ही देशामध्ये अपेक्षेपेक्षा सोयाबीनचं उत्पादन जर अधिक झालं तर तुम्हाला सांगतो पुढील नव्वद दिवसात सोयाबीनचा बाजारभाव साडेपाच ते सहा हजाराच्या दरम्यान राहील. आणि जर ब्राझील आणि अर्जेंटिनामध्ये सोयाबीनचं उत्पादन अपेक्षेपेक्षा कमी झालं तर मात्र सोयाबीनचा जो बाजारभाव असणार आहे तो बाजारभाव हा सहा हजाराच्या पुढे सरकेल. म्हणजे ब्राझील अर्जेंटिना या देशात सोयाबीनचं उत्पादन किती होतंय यावरती सोयाबीनचा बाजारभाव हा भविष्यात अवलंबून आहे. पण एवढं खरं की सोयाबीनचा बाजारभाव किती वाढेल हे जरी सांगता आलं नाही तरी देखील सोयाबीनचा बाजारभाव घटणार नाही हे मात्र तितकंसं खरं आहे. अशा परिस्थितीत मग आपण सर्वांनी सोयाबीन विक्रीचा निर्णय हा कधी घ्यावा तर लक्षात घ्या, जर सोयाबीन विकायचं असेल आणि भविष्य अनिश्चित असेल तर अशा परिस्थितीत आपण सर्वांनी साडेपाच ते सहा हजाराच्या दरम्यान सोयाबीनचा बाजारभाव पोहोचला की तिथे आपल्यापाशी असणाऱ्या एकूण त्या ठिकाणी जे आपल्यापाशी स्टॉक आहे त्याच्यापैकी जवळपास पंचवीस ते तीस टक्के सोयाबीन विकावं आणि बाकी सोयाबीन तेजीसाठी रोखून ठेवावं, ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होऊ शकेल खूप खूप फायदा. तर अशा पद्धतीनं पुढील नव्वद दिवसात सोयाबीनचे बाजारभाव हे राहू शकतात. यानुसार विक्रीचा निर्णय घ्या, ज्यामुळे होईल खूप खूप फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो कशा पद्धतीनं राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नक्की नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो आता या ठिकाणी सातत्याने. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.